नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. मी कुमारी संचिता सचिन माळी. मी तुमच्यापुढे श्री छत्रपती श्री शिवाजी महाराजांची शौर्यगाथा सादर करून दाखवणार आहे. ही शौर्यगाथा अशी तशी नसून मस्तवाल खानाला माझ्या राजांनी कसा फाडला होता. तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. माझ्या राजांनी 32 दाताचा बोकड उभा फाडला होता. माझ्या राजांनी 32 दाताचा बोकड उभा फाडला होता. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण पारंभे, डफावर थाप तुंतुण्याची, डफावर थाप तुंतुण्याची. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूंच गात गुणगान जी जी जी, शिव प्रभूंच गात गुणगान जी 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 जी. आधी नमन साधू संताला, एकनाथाला, रामदासाला, रामदासाला, तुकाराम महाराज गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी जी जी, गुरु चरणाला जी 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 जी. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली नेसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं बिडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मराभा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोड दड पायदळ, फौज फाटालय बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिडीत ठेचत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण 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 रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. पंत सरदार म्हणतात, महाराज, आपला जीव लाख मोलाचा आहे. आपण काही दिवसांसाठी अज्ञात स्थळी निघून जावं. पण आई जिजाऊ, पण आई जिजाऊ काय म्हणाल्या? काय म्हणालात पंत? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमांना कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काय कल्पने युक्तीची रे जी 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 जी, करेल काय कल्पने युक्तीची रे जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. म्हणतात ना, अहो म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरा हाजी र जी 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 जिरा हाजी र जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबाडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिछाड केलेला, पोटामध्ये बिछाड केलेला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला. टराटरा फाडलं पोटाला, टराटरा फाडलं पोटाला. तवा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी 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 को बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामगिरीची वाट, लाविली गुलामगिरीची वाट, मराठशाहीचा मांडला थाट. जी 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 जी. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.